पडलेले आहे.
लागलं काय? लागलं. हा तर गाईज, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला खूप कॉमेडी आणि मनोरंजन भेटेल. मी सगळ्यांना एक एकला बोलवतोय. त्याच्या पहिले आज आम्ही खेळणार आहे ब्लाइंड फोल्ड. तर रेडी राहा ब्लाइंड फोल्ड साठी. सगळ्यात पहिले माझी आत्या येणार आहे. आत्या.
हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आज आता आम्ही मस्त वाला ब्लाइंड फोल्ड गेम खेळणार आहे. तुम्ही पण एन्जॉय कराल हा गेम खूप.
नेक्स्ट माझी सृष्टी दीदी.
हाय.
नेक्स्ट श्रेया दीदी.
Hello guys.
Next काकी.
Hello guys.
Next mummy, the main character.
ये.
तर सुरू करूया
ब्लाइंड फोल्ड.
तर
तर ब्लाइंड फोल्ड साठी आता आम्ही काय करणार आहे, तर आपण नंबर घेऊया. आता कोणावरती टर्न येतो बघूया.
ये असं थोडी.
चला, नाही तर ते असं असं करूया, असं असं वाला ते कर.
हम्म. म्हणजे अच्छा,
ते असं ना पाठीमागे वन टू.
पण सगळ्यांना आधी नंबर द्यायला
काय बोलू?
नाही नाही,
नाही नाही, म्हणजे नंबर भेटून जातील ना सगळ्यांना.
हा,
नंबर, नाव घे कोणाचे तरी.
मम्मी, आत्या, मी, दीदी, काकी.
झालं.
आता फर्स्ट टर्न आहे
माझं नाव.
श्रेया.
मी फोर्थ आहे ना? मी थर्ड आहे.
हा, अजून एक नाव घे.
अजून सृष्टी ठीक आहे.
अरे मी राहिले ना.
हा, श्रेया दीदी.
हा, मी राहिले ना. आपण सहा जण आहे.
हा, आता आता टर्न आलेला आहे सोहम वरती. तर आता आम्ही सो सोहमचे डोळे आता बंद करणार आहे.
हा, मामी फिफ्थ आहे, मी सिक्स्थ आहे.
बघा, हम्म. बघा जरा सोहमला दिसतंय का बघा, कोणी दिसतंय का?
अरे एक चीज, एक सामान
मी थर्ड आहे ना?
मामी तर फिफ्थ होती.
पण एक सामान पण नाही दिसत आहे.
बघ श्रेयाला दिसतंय का नाही विचार नंबर.
थ्री फोर फाईव्ह है ना?
हम्म.
बोल नंबर.
हा,
नंबर फाईव्ह.
म्हणजे तुला दिसतंय.
फंस गया सोम तो फंस गया है गाइस.
खरंच दिसते तो.
अरे मी असं वर केलं म्हणून.
रुमाल घ्या, रुमाल, रुमाल घ्या, रुमाल.
मग वर काय करतोय तू? चीटिंग अलाउड नाहीये. हा,
तुम्हाला मनोरंजन भेटेल जरूर गाईस.
जर चिटिंग कोणी केली, ज्याला ब्लाइंड फोल्ड आहे त्यांनी,
हा, नाही आता बघा, हा आता बघा ताई, याला दिसतंय का बघा.
आ एवढं टाईट. आ माझे डोळे फुटायला लागले.
आता बोल नंबर किती आहे?
टू.
ओके.
ओके, आता
म्हणजे सोहमला दिसत नाहीये.
आता
आता फाय.
तर आता गेम आपण स्टार्ट करूया आणि तुम्ही पण हा गेम आमच्यासोबत एन्जॉय करा. तर आता सोहमची येणार आहे मज्जा.
त्याला मध्ये गोल गोल फिरव. पहिले सरळ साईडला थांब सोमला मध्ये आणि मध्ये मध्ये एकदम, आणि त्याला गोल गोल.
स्टार्ट.
सोहमला खूप इच्छा होती हा गेम खेळायची, तर आपण मस्त आता त्याच्यासोबत खेळूया आता हा गेम.
थ्री टू वन. ए घू मारा घू मारा.
असं नाही,
अरे कबड्डी कबड्डी कबड्डी.
पडू नको सोहम.
पडू नको बाळा.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
अरे
गाई सोहम कुठेतरी हरवत चाललेला आहे बघा.
मला कोणाची शॅडो दिसते. अच्छा कबड्डी.
सोहम, ए ए नो चिटिंग.
सोहम चिटिंग करत आहे.
पकड सोहम. सोहम पडला, सोहम पडला. देखो देखो सोहम.
आई कोणी?
सोम नीट पकड, चल. सो मागे, सो मागे.
ब्लाइंड गुडघ्याला लागल त्याच्या. मामी, त्याचं ब्लाइंड फोल्ड नीट कर, त्याला दिसणार दिसायला लागणार आहे आता. थांब सोहम, स्टॅच्यू. मग मी ब्लाइंड फोल्ड नीट करतेय.
थोडं रुमाल घ्या, रुमाल. ते केले मोठे ना, ते सटकणार.
माझ्या डोळ्यात भिगले.
स्टॉप स्टॉप कर. अरे सोहम, असं नाही करायचं. हात असे फेलवायचे आणि मग हे करायचं. ते आलं नाही.
तर गाईज, सोहमचा जो ब्लाइंड फोल्ड होता तो थोडा ट्रान्सपरंट होता आणि थोडा लूज पण होता, म्हणजे दिसू शकतं. तर आम्ही आता एक व्हाईट कलरचा रुमाल यूज करून कंटिन्यू करू.
गाईज माझे असं वाटतंय डोळेच भिगले याच्याने.
किचन मध्ये नको जायला, हादर पडेल. किचन नाही आणि ओनली फक्त हॉल सोमा.
नाही नाही, फक्त हॉल आहे सोहम, फक्त हॉल.
आणि हात असे, हात पाय वगैरे जरा हलव, कोणतरी भेटल.
अरे सास तर घेऊ द्या.
सास सास येऊ दे, सास येऊ दे.
सास येईल येईल.
ए बस.
अरे असे खोल.
माझ्या हिशोबाने साथ घे.
कोरोना थोडी ना आलाय एवढा पूर्ण.
बस, आता नाही दिसत आहे ना?
मला पाय दिसताय.
आता अरे बापरे, पाय दिसत आहे त्याला.
अरे मग हे बंदच राहू दे ना, काय फरक पडतो?
बंद कर, सास येईल.
सास येते, येते सास.
ब्लाइंड फोल्ड की मजाक आहे.
डबल पट्टी मारायला लावायची असं नको.
हा, डबल पट्टी मारायला पाहिजे
बस आता काय नाही दिसत आहे.
मध्ये मध्ये चालू.
फक्त तू डो असं डोकं वरती नाही करायचं, सिन्सिअरली खेळायचं, एन्जॉय करायचं.
ए घू मारा घू मारा.
Well done Soham, well done.
आ, कुठे कुठे मी?
सोहम पडला. सोहम इथंच हॉलमध्ये, तू घाबरू नको, तू पडलेला आहेस.
अरे मी कुठे?
सोम पडू नको.
तो डायनिंग टेबलच्या इथं.
सोम पुढे हात घे, सोम पुढे हात घे. आडव आडव आडव. ए लागलाय, ए लागलाय.
नाही, हळूहळू इकडे तिकडे जा.
Come on, Sohan, you can do it.
तिथं सोफा आहे सोम, सोफ्याच्या बाजूला जा.
सोम कोपऱ्यावर कोणतरी हाय.
सोफा लागेल.
सोम जा जा सोम.
ए सृष्टी, सृष्टी असं मारायचं नाही.
सृष्टीने बदला घेतलेला आहे.
सोम तुझ्या तुझ्या
आत्या चिटिंग करायची नाही.
सोहमची आत्या चिटिंग करते म्हणून सोहमलाच्या हातामध्ये डायरेक्ट आत्याला देणार आहे. तुझ्या जस्ट समोर आत्या आहे.
आ!
सुशी मारू नको ना.
आता जर थर्ड टाइम सृष्टीने मारलं तर सृष्टीवरती डाय येणार आहे.
अगर कोणी मारलं तर त्याच्यावर नाही.
हा जा जा जा.
बरोबर. नाही नाही नाही, नाही.
नाही नाही नाही, नाही.
गाईज, मी खूप मेहनतीने वाचलेली आहे.
कोण नाही तिकडे खाली
सोम सोप्यावर
सोम सोफ्यावरच
होतं.
नको जाऊ.
आहे. सृष्टी, मोबाईल पण मोबाईल कुणाचा?
आमचा सोहम मध्ये मध्ये थोडीशी ओव्हर ऍक्टिंग करतो, तर त्याला इग्नोर करा.
त्याला सांभाळून घ्या. जा सरळ. पकड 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 सोम. पकड हात लांब लांब हात करणार. ये समोर, ये समोर.
जे कोणी डायरेक्शन सांगणार त्याच्यावरतीच आता नेक्स्ट येणार आहे टर्न.
सोम कॅमेरा पाडशील.
कॅमेरा camera camera roll action.
ए, घराची वाट. हॅलो.
बरोबर सोहम.
ए? नाही.
सोहम आपल्याला हा गेम
सोहम मध्ये मध्ये ओव्हर ऍक्टिंग करतो.
दोन तास न चालवायचा.
किचनच्या साईड आहे आता. सगळे गेले काय रूम मध्ये?
नाही, तुझ्या गोल राऊंड मध्ये आम्ही सर्कल मध्ये. सोम कबड्डी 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 कबड्डी. श्रेया फंस गई है गाइस, श्रेया को पकड़ लिया है.
सोहमने आता श्रेया दीदीला पकडलेला आहे.
Yes, guys.
सृष्टि, सृष्टि गेम छोड़ के भाग रही है गाइस.
मैदान सोडून सृष्टी पळाली आहे. आता नेक्स्ट श्रेयाच्या
श्रेया, श्रेया
Guys, माझा माइंड आता जीनियस झालाय.
श्रेयावरती टर्न आहे.
ए, मी नंतर आहे.
नंतर नाही, तरी आउट झाली ना तू, मग तुझ्यावरती
मग काय झालं?
तर गाईज, आता श्रेया दीदीवर डाई नाही.
ए हा
जे आउट त्याच्यावरती हे.
आता आपण
तर श्रेया दीदी आता असं घुमर करणार आहे.
असं सोय आहे. हा
बस बस बस.
दिसते का आता?
नाही, काळं अंदाज आहे.
सोहम, तुला कसं वाटलं आता एवढा मस्त गेम झालेला छान?
खूप चांगलं.
तुझ्या लोकांनी
म्हणजे
मजा येते ना?
हातपाय मारले तरी कुणी आउट होईल.
शेव एका मिनिटात कोणाला तरी आउट करेल.
किती आहे श्रेया?
श्रेया, हे किती आहे सांग.
फाईव्ह थ्री
हे अजून हे किती आहे?
ये मग.
अजून
म्हणजे नाही दिसत आहे.
टेन. शिट, असं नका करू, असं नका करू.
घुमर घुमर घुमर.
घुमर घुमर.
सोहम, तू परत आउट होशील हा, नखरे करू नकोस.
नखरेवाली गुलाबी साडी.
शिट, तर कुठे आहे? मला थोडासा अंदाज येऊ द्या.
हा बघ तू कशी दिसते बघ.
हॅलो शेऊ बेबी.
बघ तू कशी दिसत आहे आज, खूप छान. मागे बघ, तुला दिसेल काहीतरी.
श्रेया, तुझे हात पाय एवढे मोठे आहेत ना, तू आईला कुणाला पण पकडू शकते.
वा, काय नृत्य आहे, काय नृत्य आहे, वा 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 वा.
तुझ्या मम्मीला तर एका सेकंदात पकडशील तू, तुझे एवढे हात लांब आहेत.
घे.
सोम खूप पुढे येत आहे.
तिकडे कोण नाही.
मी खूप दमली म्हणून मी थोडासा रेस्ट घेते आता सोफ्यावर बसून.
आता पकडले जाणार.
मी तुझ्या जस्ट मागेच आहे.
आवाज आला.
ए, किचन मध्ये गेले कोण?
अरे थोडासा आवाज तर करा थोडा.
नाही.
सोनं कुठेतरी सोम आहे.
मला खूप दम लागला. तुम्ही सोफ्यावरती रेस्ट करते, सोफ्या सोफा सोफा.
तर गाईज, मी वाचलो आहे.
श्रेयाचे हात लांब असल्यामुळे तिला त्याचा फायदा होणार आहे. तर बघूया श्रेया.
खूप फायदा झाला.
गाईस, देखो, पकड़ लिया श्रेया ने.
भले भले, खूप फायदा झाला शेवला.
श्रेयाचे हात पाय लांब असल्यामुळे श्रेया बरोबर पकडली.
तर गाईज, आता माझ्या मम्मीचा टाइम आहे.
तर मला आपण आता ब्लॉगचा एंड करणार आहोत.
नाही नाही, ये होके रहेगा.
तर आता मम्मी घुमर करणार आहे.
देखो, ये लड़की ने अच्छे से गेम कर दिया है.
शिट, काय बांधलं होतं ग मामी, तू काय दिसतच नव्हतं.
ए सुषमा, हे बांध ग.
टाईट नको बांधू,
अरे काय दिसत नव्हतं.
मला दिसलं पाहिजे असं बांध, दिसलं पाहिजे असं बांध.
हे बघा गाईज, आता मम्मीला असं घुमर सारखं फिरवणार आहे. मग मम्मी असं असं
सोम पकडा मला
मला दिसलं तर तुला मी पकडणार नाही.
पकडेल.
थोडी थोडी, एक सेकंड, कुठे गेली असेल?
बघा गाईज, कशी मम्मीला पट्टी बांधतात.
एक डील झाली माझ्या.
मी एक डील केलेली आहे, जर मला म्हणजे लूज बांधली पट्टी तर मी सुषमाला पकडणार नाही.
ए, चीटिंग नाही.
तर आता खरंच सुषमाला मी पकडणार
नो
This is called
नाही.
cheating.
cheating.
म्हणजे
गाइस, मैं तो बच गई हूँ.
मम्मी, मामीला दिसतंय.
नाही दिसत, नाही दिसत.
थांब थांब मम्मी, नाही, मी करेल.
हे किती नंबर आहे?
थांब, हे किती नंबर आहे?
फोर. चला,
हे किती नंबर आहे?
टू.
नाही, म्हणजे नाही दिसत आहे.
फिर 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 अजून एक राऊंड फिर. हा
फिरून काय खीर खाईल का?
आइये.
पधारिये.
सायकाताई पडलेले आहेत.
लागलं काय?
लागला.
मी खूप खूप वाचलेले आहे. मी सोप पकडला गेलेला आहे.
सुषमा, तुझं वाचली.
मी खूप दोन सेकंदासाठी मी खूप वाचलेली आहे. सोहम आला, thank you Soham.
पण मला असं होतं की सोहमची लाईन झाली तर अजून ते सेकंड पकडायचे असतं ते.
मी
हे बघा गाईज, आता मला लागलेलं आहे साईडला.
तू काय तू करावं.
मी पकडली जाणार होते म्हणून मी घेत आहे.
I
last me, okay then me.
अरे यार, पण नीट बांध मम्मी मामीला.
इथे सगळ्यांना करून घे, इथे हाताने पाय.
मी आता काय घेत आहे?
ए,
खाली काय दिसते का?
हो.
हे किती आहे?
चार पाच, थोडंसं डोकं वर केलं दिसणार चार.
हे हे बघू नको कोण आहे ना.
दिसते की नाही सांगशील?
नाही सांगितलं ना.
फिरव फिरव.
वन टू थ्री स्टार्ट.
हे किती हे किती नंबर आहे?
बाबा यांनी मला आहे ना हे केलंय. हे बघा मला काय करावं होतं हे लोक.
तुमचं इंट्रोडक्शन होणार होतं, हे आहेत आमचे बाबा.
आमचे बाबा आहे, बाबा मला आता सांगतील सर्व कोण कोण कुठं उभं राहिलेले आहे.
बाबा नाही, नको सांगा.
बाबा बाबा.
गाईस, मी बाबांना बाबांना मी पकडलेला आहे. हे पहा. किचन मध्ये आलो नाही आता सांगितलं. बाबा हे लोक कुठे आहेत?
बाबा नो.
बाबा मदत करा मला, तुमच्या ह्या छोट्या सुनेला तुमची गरज आहे आता मदतीची. हे गेले कुठे? हॉलमध्ये कोणीच नाही ना? चिटिंग नाही करायचं. अरे ए हॉलमध्ये कोण नाही.
तर गाईज, आता आत्या आउट झाली आहे.
मी पकडलंय. कोण आहे?
आत्या.
आत्या आहे. आता यांच्यावरतीच होतं तसं पण.
आता लास्ट ताईंवरती टर्न आहे.
मामी तू बांध.
अरे मला काय नाही दिसत.
नाही नाही, मामी तू बांध, मम्मीला सगळं दिलं.
नाही नाही.
मम्मी चिडर आहे.
ए, I am not a teacher. I am a teacher, not a cheater.
तर आत्या आता चालू होत आहे. थांबा.
जे पण काही बोलले आहे ते खूप छान बोलले. I am teacher not.
हे किती number आहे?
काय बोलले?
हा, जे पण काही ताई बोलले आहेत खूप छान बोलले आहे.
हे किती नंबर आहे?
I am teacher not cheater
तर दाखव, number तर दाखव.
दाखवला
cheater.
Five.
नाही.
नाही झालं तिला. One two three.
मला आता सर्वांच्या जागा माहिती पडलेल्या आहे, तर मी चुटकीमध्ये पकडेल सर्वांना. ओके.
हा, हे सोफा कोणतरी पळाले इकडे.
सारिका ताई काही ना काही का- काढणार आहेत.
कोण तो इधर है.
पंछी बना उड़ता फिरू मस्त गगन में, उड़ता ही फिरू मस्त गगन में. तुमच्या राईटला आहे मी.
आम्ही सुषमाला वाचवलेलं आहे.
आम्ही वाचलेली खोकली होती.
तो
इथे कोणतरी हाय, आवाज येतो पायांचा. पायांचा आवाज येतोय. सोहम के बच्चे कोण है?
गाईस गाईस, आमचा मिलन झालेला आहे आणि गेम
तुम्हाला दिसतंय, ह्याला दिसतंय.
दोघी एकत्र, दोघी एकत्र, दोघी एकत्र.
संपलेला आहे. दोघे एकत्र पडलेला भेटलेलो आहे आम्ही. आणि तुम्ही आता आता करून खाली सर्व बघत आहे खाली पाय. हा, आम्हाला दिसलं.
मला पायांचा आवाज येत होता.
तर आता अशा प्रकारे गेम आमची इथे संपलेली आहे.
कोणी असं पाय असं असं कोणतरी
खूप छान रीतीने सोहमने आम्हाला ही गेम समजवली.
Thank you Sohan.
Thank you, मजा आली.
I hope you are also enjoy.
Sunday का फंडे हो चुका है हमारा अभी.
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
लाईक
तो उससे पहिले मला हे बोलायचं आहे की आम्हाला एका आमच्या सबस्क्रायबरनी कमेंट केलं होतं की ब्लाइंड फोल्ड चॅलेंज करा, तर त्यांची इच्छा आणि बाकी सगळ्यांच्याच मनोरंजनासाठी आम्ही आज हा ब्लाइंड फोल्ड चॅलेंज केला आहे. तर आम्हाला आशा आहे की तो तुम्हाला खूप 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 आवडेल.
हे बघा गाईस, घाम
आवडला असेल.
येस, मला
सुटलाय.
एकदा एकदा मी पडली पण.
घाम सुटलाय आणि मामी पडली पण आहे, ते रेकॉर्ड झालंय ना.
हो.
हा,
हम्म.
मी पण पडलाय.
हा, पडलाय, सगळे थोडे थोडे धडपडलोय आम्ही.
पण खूप मज्जा आली आम्हाला. आमचा संडे फंडे खूप आम्ही एन्जॉय केलेला आहे.
आमची एक्सरसाइज पण खूप झालेली आहे, हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण घाम झालेला
बापरे, खरंच.
हे बघा, माझ्या अंगात पाऊस पडतोय.
आहे. एक वीकची एक्सरसाइज आम्ही संडेलाच करू.
तर तुम्हाला हा कमेंटमध्ये आम्हाला सांगा की आम्ही कोणते वेगवेगळे असे गेम खेळू, तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.
येस, शुअर.
नेक्स्ट संडेला हाईड अँड सीक खेळेल. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि करा.
कॉमेंट करा आणि आम्ही तुम्हाला भेटू नेक्स्ट ब्लॉग आणि नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत bye
Bye bye.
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 सरळ नेक्स्ट ब्लॉग मध्ये.